जीवित मामाने दिली ती बॅट, मग पिसलेलं माझ्या तुटले सांगितलं. रिंकल तुम्ही नाही घेतला डान्स
नाही, आम्ही स्किप केला डान्स आमचा.
का?
आम्हाला नाचताच नाही येत.
नाही नाही असू द्या. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आजचा व्लॉग आपला डेली बेस रुटीनवर असेल आणि आज आपण असा काय प्लॅन नाही, पण आता आपण साडे अकराला लेट उठले कारण दोन तीन दिवस व्लॉगच्या पाठी जाम धावपळ झाली. तर आता सगळ्यात पहिले उठलोय, नाश्ता वगैरे करूया आणि डायरेक्ट जाऊया बाला स्पोर्टला. आपली बॅट कधी दिली ती मी ती आज आणायला चाललोय आपण. आणि मी मगाशी झोपलेलो तेव्हा दादा बुटं देऊन गेले, ती सुद्धा बघूया. आणि संध्याकाळी गॅदरिंग आहे आपली, तर चला गॅदरिंगला पण जायचं आपल्याला. आणि गॅदरिंगला आपल्याला सगळी पोरं आपली माहिती आहे, मजा मस्ती असते. आणि मला इंस्टाला बहुतेक डी एम आलते की डेली बेस रुटीनवर तुझे व्लॉग बनव, तर आज तोच कायचा व्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. चला तर मंडळी, मगाशी दादा आलता, तो बुटं देऊन गेला, सांगितलं तुम्हाला, ही बघा बुटं. तर बहुतेक दिवस मी श्रेयसची बुटं घालत होती, तीच मला आवडलेली आणि तीच मी दादाला पाठवलेली की पैसे कमी झाले तर मला मागव, पण त्याने आधीच मागवले आणि मागाशी झोपलेलो तेव्हा देऊन गेले. दाखवते आता तुम्हाला बुटं, रेड टॅपची आहेत ती. भाई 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 निघ निघ भाई साहाब, मस्त. Thank you दादा, thank you. भारी वाटतं. किती नंबर आहे? नऊ नंबर. सगळ्यात पहिले आपण नाश्ता करूया. चपाती आहे, ब्रेड आहे, अंडा आणि बोंबील आहे. त्याच्यात मेथी टाकली मम्मीने. कॉम्बिनेशन मम्मीचं आपले वेगळंच असते. चला नाश्ता एन्जॉय करूया, नंतर मग जाऊया.
तर मंडळी चाललो आता बॅट आणायला.
बूट वगैरे अनबॉक्सिंग दादानी करून दिले, आता बॅट आणायला चाललोय. बघू बॅट आता बालादा पिसलं माझ्या किती दिवस झाले त्याला वर्षी बोललेलं बालादा संध्याकाळी दे मला लगेच पाहिजे, आणि मी गेलोच नाही. बॅट घ्यायला आलतो हितेश आणि मी. असं कर असा.
ए बाला बाला कुठं
ए आज नाही तू आपले कॉलेजचे फंक्शनला गॅदरिंगला
नाही त्या कामाला
चालेल. बाला स्पोर्ट्स
कवर भारी आहे.
कवर मस्त आहे. कवर ढापलाय ना इथं घेऊन आलाय मुंबईची स्पेशल.
गिफ्ट दिलं की काय?
नाही नाही एवढा नाही आपला. जीवित मामाने दिली ती बॅट, मग पिसलेलं माझ्या तुटले सांगितलं. मंडळी बालादादाकडची बॅट घेऊन डायरेक्ट मॅच खेळायला गेलतो आणि तिकडचा काय शूट नाही केला कारण डायरेक्ट फोन स्विच ऑफ झाला. आता घरी आलोय, साडेसहा वाजलेत, आपण चाललो आता हॉलवर जिथं आपली गॅदरिंग होणार आहे कॉलेजची. तर चला तिकडे जाऊया. आता पोहोचलोय पाठारे हॉलला. आपला दरवेलीचं फंक्शन इथंच होते, सगळे आले.
नमस्कार साहेब.
आया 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 काय ते
फुल फुल क्लीन बाय. असंच ते बघ केस फुलवारी करून आलोय.
बेकार बाय आलं मी म्हणजे चांगला दिसतोय.
अरे काय यो भाई, जरा टाइमपास करत होता, एवढा टाइमपास.
आलो बाई. हाय सर, नमस्कार. आज डान्स बघायला एवढा कमी क्राऊड का आपला? बाबा बाबा बीप बीप तू
ए बीप कर, बीप कर, बीप भाई. अरे काय करशील अजून? ए झोपलं.
काय बोलतो सर?
अरे भाई पाच वाजता बोललेले, अजून चालू नाही झालं.
एवढा टाइम असते, पाच वाजता.
नाही नाही ते मला माहिती आहे म्हणून मी let आलो.
चालेल. रियाज सर कुठे आहेत? रियाज सराला बघू आपण.
रिया सर नाही इथं.
नाही रियाज सर बोलते, अरे काल रियाज सर बोलते साडेचार ला, साडेचार ला येतील, पाच ला परफेक्ट चालू होईल बोलते, भाषण बिषण काय नाही बोलते.
हा अरे होतच ना असं, असं कधीच होत नाही.
अरे काय भली पद्धत आहे यायची.
दोन वर्ष झाली मला कॉलेजला.
इथे रोज दिला काय आला असतो?
अरे रोज डेला मी बघितलास ना गेटवेला ते पोरीने सात वर्षाची पोरगी भारी ना भाई कसा.
इथं गेटवेला होता भाई, पण भारी भारी मानला भाई तिला.
रोज येतात.
तो बाबा हे
आणि ते बोलतात बारा किलोमीटर, पण तिने एवढा मोठा राऊंड मारलाय ना, तो बारा ना जास्त असेल, पूर्ण अड्डा मारलाय तिने जास्त.
जास्त इझी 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 असेल जास्त भाई,
चार तासाचा प्रवास सात तासावर गेला.
सहा तासावर घे. अरे पण ते जाऊन दे, तिने केला तीच मोठी गोष्ट आहे.
मग मी अयो इथल्या इथं पुगल.
इथं इथं मला पावता यायला.
<laughs>
माझी तर फाटते पूर्ण पाण्यात उतरलं.
तो बघ, तो अजून एक आलाय आपला लाल बावट्या. ए प्रेम कडू, तो बघा.
तुला लाल बावटा बोलला पण मी सहन नाही करणार काय.
बाय बाय बोल ना काय मित्र.
मित्रच आहे, राहू द्या.
<laughs>
चला आता काय
हे आमचा कॉलेज आणि नाही सॉरी
पाच वाजता सांगितलेलं, सात वाजायला आलं तरी काय सुरू नाही यांचं.
काय बोलाता याला माहित आहे.
नाही नाही नाही, असू द्या.
तुम्ही एकट्याच भेटा, सांगतो तुम्हाला, तुम्ही एकट्याच भेटा.
नको नको. हॉल जवळ आलो आपण, पाठारे हॉल असते आपला दरवेलीचा, नागावातला तिकडे पोहोचलेलो आहे आपण.
ए चल
ए
ए, उद्या दीपक पण पवत जाणार आहे पिरवाड ते डायरेक्ट अलिबाग.
कुठं
आशा
लवड़े डूब के मर जाऊंगा मैं जो. ये देख, ऐसा उड़ी मारा, ऐसे ही नीचे गया.
हा
तू जाणार आहेस? पवत जाणार आहे बोलतो.
ये देखा, आते देखा, ऐसी उड़ी मारा, ऐसे ही नीचे गया, ऊपर आया ही नहीं.
ए नहीं, वो नीचे नहीं जाएगा, वो तेरेगा फिर नीचे जाएगा.
जिंदा लाश ऊपर आएगी ऐसी.
नहीं नहीं तल पे फिर डायरेक्ट ढगात. <laughs> अर्धी पवाचा विचार करू नको तू.
तो पडदा घेता त्याला बसवला.
जर केलास तर तीन चार बोटी सोबत ठेव, म्हणजे कसा वाचवाला.
तीन चार दहा बारा डेव्हिड मग.
रिंकल, तुम्ही नाही घेतला डान्स?
नाही, आम्ही स्किप केला डान्स आमचा.
का?
आम्हाला नाचताच नाहीये.
तू गेमिंग मध्ये मस्त आहेत, गेम्स वगैरे मध्ये.
मग ते सव्वा
किती ट्रॉफी मारल्यास? त्या दिवशी मी ना आलो, किती नेल्यास?
पाच सहा तरी नेले असतील.
Champion of the tournament.
नाही, मी तुझी स्टोरी बघितलेली, ती चार ट्रॉफी होत्या त्या त्या चारही नेल्यास.
हो, चारही नेल्या.
आणि त्या दिवशी पहिल्या दिवशी
त्या पण तीन नेल्या.
वैष्णवीला काय सोडलंच नाही. तू नेणार होतीस ना क्रिकेटची?
नाही, थोड्या वेळात, थोड्या दिवसात नाही.
दिशा, तू आलीच नव्हतीस, तुझा विषय हार्ड आहे.
बघू का सोड सोबत.
तुम्ही होता स्पोर्ट्सला? तू होतीस नेहाताई? काय काय आता बोल.
हे नाही ब्लॉग वर होईल आता फक्त.
आमची रियाज सर बघा बिचाऱ्यांना पडदा.
जराला पक्का ठेवलाय.
काही विजित ना.
इथं नाटक चालू आहे पण आवाज नाही येत आहे. बेकार बेकार शेट माणसं आलेले आहेत.
दाखव लावणी, मी बघितली नाही.
बघितली माझा ब्लॉग बघ, सगळा दिसल.
से मिलना है तो राउंड लगा रहा हूँ, अकेले मत आना, दोस्तों को लाना, उनको भी बताना क्या युवराज है मेरा भाई, या मचाते तबाही. युवराज है मेरा भाई, या मचाते तबाही. अब मेरे होमीज लोग के लिए, होमीज लोग के लिए अपनी जान भी निछावर. होमीज पे बात आती तो अलग ही पावर, जबान पे इनके गाली जैसे बाथरूम का शावर, माँ बाप के सामने ये बन जाते फ्लावर, दोस्तों का दिल बढ़ता है आईफिल का टावर, लेवल जितना आसमान में होता काइट, या होमीज लोग के साथ निकालते पूरा नाइट, होमीज पे हाथ है तो.
ए
काय बोलणार?
ए याचा डान्स पाहिजे का ना आपल्याला?
पाहिजे पाहिजे डान्स झाला तर कसं होईल? येड्या तू चड्डी काढून नाच.
मग
नाही तिला सांग याला चंद्रा नेते, चंद्रा चंद्रावर नाच.
एक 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 झलक, फक्त एक झलक.
कुठला?
अशी मी मदन मंजिरी सुबक केशरी लक लकते.
गावठी का एक डान्स, एक गावठी.
गावठी. गावठी.
तर मंडळी, हीच होती आपली आजची व्हिडिओ. खूप धमाल मजा केली.
झाली आहे.
कोणी पण केली लाईट? खूप म- खूप धमाल मजा केली.
खूप मजा केली.
पण अं, गाण्यानं मी घाबरते म्हणून कॉपीराईट लागेल म्हणून सगळ्यात गाणी टाकणार आहे. तर चला, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये.
चला उद्या.
कसं वाटलं आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. जास्त काय नव्हतं या ब्लॉग मध्ये, पण चला एंड करूया आजचा ब्लॉग.